आहेत. 11 वाजून 58 मिनिटं झाली आहेत. प्रसारित करीत आहोत ठळक मराठी बातम्या.
आकाशवाणी नागपूर, हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. अमरावती विमानतळ आणि प्रवासी विमानसेवेचा उद्घाटन कार्यक्रम आज अमरावती विमानतळ इथं संपन्न होतो आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासह राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांची या कार्यक्रमाला उपस्थिती आहे. याशिवाय मुख्यमंत्री यांच्या हस्ते अमरावती ग्रामीण पोलीस घटकातील मौजे कोंडेश्वर इथल्या आणि इतर ठिकाणच्या प्रशासकीय इमारती आणि निवासस्थान इमारती तसंच शासकीय चारचाकी वाहनांचा लोकार्पण सोहळा देखील आज होणार आहे. कवी कुलगुरू कालिदास संस्कृत विश्वविद्यालयाचा 13वा दीक्षांत समारंभ आज कवी कुलगुरू कालिदास संस्कृत विश्वविद्यालय रामटेक इथं संपन्न होतो आहे. सध्या विविध मान्यवरांची भाषणं सुरू आहे. महाराष्ट्राचे राज्यपाल आणि विश्वविद्यालयाचे कुलपती CP Radhakrishnan हे दीक्षांत समारोहाच्या अध्यक्षस्थानी आहे. राज्यातल्या उद्योग क्षेत्रातल्या गुंतवणुकीच्या संधी, उत्पादनांची निर्यात वृद्धी तसंच औद्योगिक विकासासाठी मुंबईत आज जिल्हास्तरीय गुंतवणूक परिषद होते आहे. यामध्ये प्रमुख उद्योग क्षेत्राबाबत चर्चासत्र, क्षेत्रांमधल्या गुंतवणुकीच्या संधी, इतर क्षमता असलेल्या गुंतवणूक आणि व्यवसाय संधींबाबत चर्चा, सामंजस्य करार स्वाक्षरी बाबत कार्यक्रम यांचा समावेश आहे. यवतमाळ MIDC परिसरात असलेल्या दालमिलमध्ये 3 मजुरांचा मृत्यू झाला. डाळीचे लोखंडी स्टोरेज कोसळल्यानं त्याखाली काम करणारे 5 मजूर दबल्या गेले. यात तिघांचा मृत्यू झाला. काल संध्याकाळी मनोरमा जैन दाल मिल या ठिकाणी ही दुर्घटना घडली. यातील जखमी दोघांना उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आले. दरम्यान पोलिसांनी घटनास्थळी पोहोचून तपास हाती घेत दोषींवर गुन्हा दाखल करण्याचं सांगितलं आहे. नातलगांकडील लग्नकार्य आटोपून नागपूरला परत जात असताना अपघातात एका महिलेचा जागीच मृत्यू झाला, तर दोघे जण गंभीर जखमी झाले. ही घटना नागपूर जिल्ह्यातील कुही फाट्याजवळ घडली. पेरू इथं आयोजित ISF नेमबाजी विश्वचषक स्पर्धेत भारतानं काल प्रत्येकी 1 सुवर्ण, रौप्य आणि कांस्य पदकाची कमाई केली. महिलांच्या 10 मीटर एअर पिस्टल स्पर्धेत सुरुची सिंग हिनं सुवर्ण, मनु भाकरनं रौप्य पदक जिंकलं, तर पुरुषांच्या 10 मीटर एअर पिस्टल स्पर्धेत सौरभ चौधरीनं कांस्य पदक जिंकलं. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. यापुढील प्रादेशिक बातमीपत्र संध्याकाळी 6 वाजता ऐकता येईल. नमस्कार.